सिद्धनाथ प्रसन्न वैभवी बाबा राजे तरंगे तरंगफळ आणि गाड्या सुटल्या आणि नऊ वरती आहेत पक्षा अठ्याहत्तर अठ्याहत्तर. या मैदानातला सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आली. आड्याला सातारा एक्सप्रेस मध्ये पिवळा वादळ, तिकडे बकासूर, त्याच्यामध्ये लक्ष्मणराव, मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बक्या भाई. दोन्ही खांदी पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख. वळवा आठ वळवा वळवा आठ वळवा. शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली बकासूर आणि बैजाला. बलमा आणि बावऱ्यानं निकाल गेला. थर्ड अंपायर कॅमेराकडं, कॅमेराचा या ठिकाणी आधार घेतला जातोय.
मनोहर शेठ खनावकर कळंबोली मुंबई यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी पळवली बबन ड्रायव्हरने, त्याबद्दल बबन ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे, तो त्यांच्याकडनंच घ्यायचा आहे.
सेमी फायनल सातचा निकाल, सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलशे धुमाळ सुसगाव वडखी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या बबलू चाचाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओवले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी, वडकी पुणेकरांचा बैजा पळाला. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना, गाडी फायनलला पात्र.
आजारातनं उठला आणि प्रत्येक मैदानात फायनलसाठी या ठिकाणी मालकासाठी पळायला लागला आणि जाईल त्या मैदानात या ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरायला लागला असा वडकीकरांचा बैजा.